नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Vadgaon Maval बाजारपेठेतील ओंकार मित्र मंडळाच्या वतीने नगरपंचायतीच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी सफाई कामगारांच्या वतीने गणरायाची आरती करण्यात आली. सफाई कामगारांनी आरोग्य कर्मचाऱ्यांना आरतीमध्ये सहभागी करून घेत या मंडळाने एक वेगळा आदर्श आणि माणुसकीचा पायंडा सर्व समाजासमोर ठेवला आहे. हे मंडळ यावर्षी 41व्या वर्षात पदार्पण करत असून मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबविले जातात. पालख्यांना अन्नदान केले जातं, भाविकांना अन्नदान केले जाते, महाशिवरात्री साजरी केली जाते. त्याचप्रमाणे यावर्षी नगरपंचायतीच्या माध्यमातून वडगाव शहरामध्ये सार्वजनिक स्वच्छता करणाऱ्या, कचरा वेचणाऱ्या आणि झाडू मारणाऱ्या हातांना चक्क आरतीचा लाभ देत नगरपंचायतीच्या सर्व सेवकांनी आणि कर्मचाऱ्यांनी गणरायाची मनोभावे आरती केली. त्यामुळे या सर्व कर्मचाऱ्यांना खूप आनंद झाला आणि हा सर्व आनंद त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसत होता. यामध्ये इंदिरा चिमनकर, सारिका चव्हाण, लीला चव्हाण, भानू शेख, सुनीता सुपेकर, रेखा धनवटे, पूनम तारू, सुनंदा सोनवणे, सुलभा साठे, भैयालाल पासवान, मनोहर गायकवाड, सोमनाथ धोंगडे, अभिजित झरेकर, आनंद बाफना, आरोग्य कर्मचारी आणि सेवक या आरतीमध्ये सहभागी झाले होते. त्यानंतर सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. मात्र मंडळाच्या वतीने हा एक माणुसकीचा उपक्रम आणि सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचा उपक्रम साजरा केल्याबद्दल या मंडळाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून वडगावमधील नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना, आरोग्य कर्मचाऱ्यांना, विशेष म्हणजे जे हात शहरातील कचरा वेचण्याचं आणि शहरातील स्वच्छता करण्याचं काम करतात, त्या हातांना गणरायाच्या आरतीचा लाभ मिळाल्याने सर्व आरोग्य कर्मचारी आणि सेवकांमधून या मंडळाविषयी कृतज्ञतेची भावना निर्माण होत आहे आणि या मंडळाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.